Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आपल्याला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होतील. हा आहे स्वामी विवेकानंद यांचा एक विचार. चला तर मग मित्रांनो, या विचारधन या सत्रानंतर ऐकूया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. आज आहे चार जुलै. चार जुलै या दिवशी घडलेल्या ऐतिहासिक घटनांविषयी जाणून घेऊया. आजच्याच दिवशी सतराशे शहात्तर साली अमेरिकेने स्वतःला इंग्लंडपासून स्वतंत्र घोषित केले. सतराशे एकोणनव्वद साली ईस्ट इंडिया कंपनीने मराठा शासक पेशवा आणि निजाम शासक यांच्याबरोबर टिपू सुलतान यांच्याविरुद्ध खिलाफतची संधी केली. अठराशे सव्वीस साली अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनाच्या सुवर्ण महोत्सवाच्या दिनी अमेरिकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स व अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे तीन साली मोटार कार स्पर्धेत भाग घेणाऱ्या डोरोथी लेविट या पहिल्या इंग्लिश महिला ठरल्या. डोरोथी लेविट ही पहिली ब्रिटिश महिला रेसिंग ड्रायव्हर आणि जगातील पहिल्या जलदगती विक्रमधारक महिला वर्ल्ड लँड स्पीड रेकॉर्डधारक आणि एक लेखक होत्या. स्त्री स्वातंत्र्य आणि महिला मोटरिंगची प्रणेती म्हणून डोरोथी लेविट यांना ओळखलं जातं. एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी लंडनहून लिव्हरपूलला डी डायॉन बाउटन ड्रायव्हिंग करून आणि दोन दिवसांहून अधिक काळानंतर fastest girl on earth press आणि चॅम्पियन लेडी मोटर चालकाच्या प्रेसमध्ये शोब्रिकेट्स मिळवून महिला ड्रायव्हरने मिळविलेल्या प्रदीर्घ ड्राईव्हचा विक्रम नोंदवला होता. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना.
आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या म्हणजेच T I F R giant metrewave radio टेलिस्कोपचे संचालक डॉक्टर गोविंद स्वरूप यांना एम पी सरकारचा बिर्ला पुरस्कार प्रदान करण्यात आला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली अमेरिकेचे पाथफाइंडर हे मानवरहित यान मंगळ ग्रहावर उतरले. एकोणीसशे नव्याण्णव साली भारतीय लष्कर दलाच्या अठराव्या बटालियनने कारगिलमधील टायगर हिल्स हा महत्त्वाचा टापू घुसखोरांच्या ताब्यातून मुक्त केला होता. तर मित्रांनो, ह्या आहेत चार जुलै या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. यानंतर आजच्याच दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींचे आज जन्मदिवस आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी. अठराशे बहात्तर साली अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष व राजकारणी कॅल्विन कुलीज यांचा जन्म झाला. अठराशे सत्त्याण्णव साली भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे सदस्य व भारतीय तेलुगू क्रांतिकारक अल्लुरी सीतारामा राजू यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बारा साली जयपूरच्या अत्रोली घराण्यातील ज्येष्ठ गायक पंडित निवृत्तीबुवा सरनाईक यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौदा साली महाराष्ट्रीयन भावगीत कवी व लेखक निवृत्तीनाथ रावजी पाटील यांचा जन्म झाला. एकोणीसशे सोळा साली भारतीय हिंदी चित्रपट अभिनेत्री नसीम बानो यांचा जन्म झाला. एकोणीसशे सोळा साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी साहित्यिक व लेखक विनायक आदिनाथ बुवा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बासष्ट साली अमेरिकेच्या माजी व्यावसायिक टेनिसपटू पाम श्रायवर यांचा जन्म झाला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतवंशीय ब्रिटिश पत्रकार, प्रसारक आणि बी बी सी मीडियाचे संचालक अमोल राजन यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, आज या विशेष व्यक्तींचे जन्मदिवस आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. आज या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहे, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सतराशे एकोणतीस साली मराठा साम्राज्याचे आरमार प्रमुख, नौदल प्रमुख, सागर सम्राट वणोजी आंग्रे यांचं निधन झालं. अठराशे सव्वीस साली अमेरिकन राजकारणी, लेखक तसंच अमेरिकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स यांचं निधन झालं. अठराशे सव्वीस साली अमेरिकन राजकारणी, मुत्सद्दी, वकील, रचनाकार, तत्ववेत्ता व संस्थापक तसंच अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन यांचं निधन झालं.
अठराशे एकतीस साली अमेरिकन राजकारणी, वकील, मुत्सद्दी आणि संस्थापक पिता व अमेरिकेचे पाचवे राष्ट्राध्यक्ष जेम्स मोनरो यांचं निधन झालं. एकोणीसशे दोन साली भारतीय तत्त्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे महान भारतीय तत्त्वज्ञ तसंच रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य आपल्या गुरूंची स्मृती चिरंतन राहावी याकरिता रामकृष्ण मिशनची स्थापना करणारे महान वेदांतवादी आध्यात्मिक गुरु स्वामी विवेकानंद यांचं निधन झालं. सन एकोणीसशे चौतीस साली नोबेल पारितोषिक पुरस्कार प्राप्त पोलिश फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ व रसायनशास्त्रज्ञ मेरी क्युरी यांचं निधन झालं. मेरी क्युरी यांना रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्रासाठी दोन वेळा नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांनी रेडियम आणि पोलोनियमचा शोध लावला. तर मित्रांनो, मेरी क्युरी आणि स्वामी विवेकानंद यांच्याविषयीची जर तुम्हाला सविस्तर माहिती ऐकायची असेल तर त्याकरता तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र नक्की ऐका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे त्रेसष्ट साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी व भारताच्या तिरंगी ध्वजाचे रचनाकार पिंगली व्यंकय्या यांचं निधन झालं. मित्रांनो, भारताचा तिरंगा म्हणजेच भारताचा राष्ट्रीय ध्वज हा भगवा, पांढरा आणि हिरवा असा क्षैतिज आयताकृती तिरंगा आहे. त्याचबरोबर अशोक चक्र त्याच्या मध्यभागी आहे. भारतीय राष्ट्रध्वज म्हणजेच तिरंगा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या चोवीस दिवस आधी अंगीकारला गेला होता. या आपल्या तिरंग्याची रचना करणारे रचनाकार पिंगली व्यंकय्या हे होते. आज त्यांचा स्मृती दिन आहे. तर मित्रांनो, आज या विशेष व्यक्तींचे स्मृती दिन आहे, त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आपलं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते आणि हो, ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.